तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे मार्फत एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता महाराष्ट्रातील अनुसूचित जातींच्या उमेदवारांसाठी आहे. मातंग व इतर तत्सम वरील दिलेल्या सर्व जाती वगळून मित्रांनो इतर जातींसाठी ही योजना आहे एस सी कॅटेगरीतल्या. तर बघू शकता इथे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर यासारख्या ठिकाणी जेईई नीट प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागवण्याबाबत ही नोटीस जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघू शकता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था पुणे मार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या पात्र उमेदवारासाठी जे डबल ई आणि नीट या परीक्ष या प्रवेश परीक्षांचे निशुल्क अनिवासी ऑफलाईन प्रशिक्षण खाजगी व नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थामार्फत राबवण्यात येते. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम या दिलेल्या सर्व जाती वगळून मित्रांनो जे उमेदवार सन दोन हजार पंचवीसची दहावी उत्तीर्ण झालेले असेल अशा उमेदवारांसाठी सन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या कालावधीसाठी जे डबल ई आणि नीट या प्रवेश परीक्षांचे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी ऑफलाईन प्रशिक्षण राबवण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे मित्रांनो. सदर प्रशिक्षणासाठी इयत्ता दहावीच्या गुणांच्या आधारे व आठ लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा असलेले पात्र उमेदवारांची गुणानुक्रमे निवड केल्या जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर ही महत्त्वाची अपडेट आली आहे मित्रांनो, एस सी कॅटेगरीतील बार्टी बार्टीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आलेली आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिलेल्या एक सात दोन हजार पंचवीसपासून तर तीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत या वेबसाईटवर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागेल मित्रांनो. ही जी वेबसाईट आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर मित्रांनो मातंग आणि वरीलपैकी दिलेल्या सर्व जातींसाठी बघू शकता इथे अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर टी संस्थेच्या या संकेतस्थळावर भेट द्यावी मित्रांनो. ठीक आहे, तर अशाच प्रकारच्या एस सी कॅटेगरीसाठी O B C, V J N T, S B C म्हणजे बार्टी, महाज्योती, सारथी आणि अमृत यांसारख्या योजनेसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला वेळोवेळी मी अपडेट देत राहील आणि टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.